नाही नको तसलं बहन डोक्याला ताप नको घरात रिक्ष एवढा घरात चांगला प्रपंच चालला बिंद डोक्याला ताप नव्हते आपल्याला कधीतरी ठीक आहे एन्जॉय काय असेल तुमचं ते आपलं घ्या हो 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 नाही खरंच सांगते काय असेल ते घ्या बघा मी एवढा असा आहे की मी त्याशी तिथे येऊन सगळं मी तुम्हाला काय केलं का <laughs> हा तो गणेश मलाच नाही था की मॅडम तुम्हाला काल मी मुंबईस आलो ना उमरजला भेटला तिथे रिक्षावर होता तर बोला ना भेटला वाटतं बोलवलेलं तिकडे मला भेटला म्हणजे तुम्हाला कोणी सांगितलं ने सांगितलं हो ले ले हो नहीं। नहीं बर म्हणलं हो ठीक आहे बोलवले की तर पंधराशे रुपये दिले त्यांना हो दिलं की ते बोलले ते माणूस लय चांगला आहे त्यांनी काही सुद्धा केलं नाही तरी सुद्धा मला पंधराशे रुपये दिलं मला सांगितलं ठीक आहे म्हणून चालतंय असं मी निघालो गडबडीत होतो नाही त्यावर जास्त काही बोलत बसलो नाही आलो लगेच मी तर मग मी लई दिवस मुंबई एक आठ दहा दिवस मुंबईतच होतो आज वेळ तर म्हणलो परवा दिवशी मला वेळ आहे तुम्हाला आहे का वेळ पण मला खोटं काय बोललेलं म्हणजे असं तसं नको असं म्हटलेलं काय असं फिक्स मध्ये हे नको करू ते नको करू असं हे नको म्हंटल का हे म्हणताय का तुम्ही काय मी तुला सगळं खोटं बोललो होतो मला तुला काहीतरी बोलायचं काल बोललो नाही मी नव्हे बोललेलो गणेश म्हणलो तुम्ही काय ऐकलं काय गणेश काय गणेश मला म्हणला मला परत पाहिजे का म्हणजे जायचं आहे का सांगा मला म्हणलो नको नको मला काय नको बाबा मी तुला कुठं बोललेलो की मला पाहिजे असं मला काय त्यातलं नको आहे म्हणलो त्याच्या दृष्टीने काय करायचं याच्यावर आपण जातो ना बदनामी करून सोडणार हा चा, चर्चा होती ना बदनामी तो आपल्याकडे बघणार वेगळ्या नंतर तू एक दोन दोघांनी सांगणार मी त्याला दिलं होतं असं तस तसली आपल्याला बदनामी नको आहे त्याच्यासाठी बाकी काय नाही बाकी विषय नाही बोला मग तुमची आपली तयारी असेल तर ना माझी जबरदस्ती नाही हो तयारी असेल तर तस काय नाही नाही माझी आहे तर म्हणून मी बोललो मला काहीतरी फक्त जे मी पहिलं बोललो त्याच्यामध्ये काय नको आपला तसले संबंध नको मला कधी वाटलं तुमचं काय असेल ते मला सांगा ते मी द्यायला तयार आहे असं म्हणतो मी तुमच्या लक्षात आलं का तुमचं काय हजार आहे दोन हजार आहे तीन हजार आहे काय असेल ते सांगा मला बाबा तेच काय असेल ते मी दिन का नाही ते तुम्हाला माहिती आहे कारण का मी बिगर हे न करता मी माणसांना पैसे दिलेले नाही माझं पंधराशे रुपये घेतलं सम मला एकदा तरी या इकडे एक मला एकदा तरी करू द्या असं करा तसं करा असं म्हणलोय मी तुम्हाला महिना दीड महिना काय आपण भेटलो त्याच्यानंतर फोन केलाय नाही मग असं नाही मला दुसरं मला एक होतं महत्वाचं चालू नाही दुसरं काही नाही बाकी गोष्ट पूर्ण मला दुसरं कोणाने असलं तर बघा चांगलं एकदम स्टँडर्ड पैसे किती बी घेऊ दे खर सांगतोय मजाक नाही तुम्ही म्हणत्याला आता माझ्यात का मन भरलं <laughs> का आपलं अजून काहीच झालेलं <laughs> नाही विषय काय नाही मन भरायचा विषय नाही मला एकदम स्टँडर्ड दहा हजार रुपये ते घेऊ द्या त्याचं काय असेल ते घेऊ द्या रेट एका रात्रीचा फक्त एकदम स्टँडर्ड एकदम म्हणजे एकदम स्टँडर्ड बघ असले तर पैसे लगेच देतो पैसे तुमच्या कडे देतो त्या व्यक्ती कधी देत नाही असं नाही मी त्या व्यक्तीला बोलवणार आणि मग त्याला देत बसणार आणि ते तुम्ही पहिले पैसे घ्यायचे मग आम्हाला सोडायचं कुठे नाही चालते चालते फक्त एकदम स्टँडर्ड पाहिजे एकदम म्हणजे एकदम देखणं देखणं म्हणजे म्हणजे दिसायला दिसायला टॉप असावं आणि जरा फिट असावं व्यवस्थित असावं ठीक कसं कळणार मला का था था का था था का <laughs> <laughs> ना तका हे तुम्ही आता कसं करणारच बोलते आता मला काही सांगत तुम्हाला माहित असणार आहे कसं <laughs> काय करायचं म्हणजे कसं पहिले जास्त कोणी न वापरलेलं कोणतीऊ गाज सगळे बिझनेस वाले आहेत माहित आहे का सगळे हो बिझनेस आहे मी सांगून करणार म्हणजे बिझनेस वालेच असणार ना हो अगदी बरोबर आहे मग मी काय चांगल घरातल्या एखाद्याच्या बायकोला म्हणणार आहे वे, वे जाऊन अस जा ते म्हणतोय माणूस तुला मार खाय मार खाय जाईल असला तस नाही विषय एकदम आपले त्यातल्या त्यात टॉप असावे असं म्हणतो हम्म चालतंय ठीक आहे बघूया नाही मला एक नाही लक्षात ठेवा मी आता तुम्हाला एक स्पष्ट सांगतो शेवटच सा। त्यावेळेला मला फोन करा किंवा मी तुम्हाला फोन करेन हॅलो ऐका ना दोन मिनिट तुमचं कमिशन तिचं जर दहा हजार काय असेल तिचं जे काय असेल त्यांचं ते ते देऊन मी आणि तुमचे तुम्हाला मी देतो पाच एक हजार रुपये एक्स्ट्रा फक्त असं आपल्याला भेटेल का म्हणजे कायमच नाही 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 कायमचं नको आहे तू विशेष काय मग तुम्हाला सांगितलं नसतं त्या दिवशी त्याच्यावर मी खूप विचार केला बिन कामाचं नको आहे तसलं आपल्या आपल्या घरी आपल्या सुट्टी आहे कधीतरी एन्जॉय ठीक आहे आठवड्यातनं दोन महिन्यात पंधरा दिवसातनं बरं ठीक आहे कशा त्या माणसाला विचार अजून नसवून आहे कायमचं नाही ऐका ना चालेल चालेल ठीक आहे ऐका ना असं म्हणजे कस कि वापर असं भेटेल का आपल्याला डायरेक्ट काय काय न वापरलेलं कधी पहिल्यांदा असं असं म्हणतो पैसे किती सांगू द्या दहा पंधरा वीस हजार देतो त्यावेळेस येताय वे शानच दिसताय तुम्ही किती पाहिजे किती पाहिजे सांगा किती पाहिजे सांगा तुम्ही तुमच्या तोंडनं सांगा जोडला लाख रुपये चला सांगा मला मजा गोष्ट नाही मिसळ लाख दोन लाख रुपये येतील माहिती आहे का लाख दोन लाख रुपये ला मला कधी कायम ची आपल्याला पैसे ठेवायचे कायमच असते तस ते बरबाद झाले की जिंदगी त्यानं एकाच्या ना एका मला तिथन पुढे काय बी वळण लागल ते माहिती आहे का तुम्हाला हो असं कसं म्हणताय तुम्ही सांगा तुम्ही किती देणार आहे ते पन्नास हजार रुपये देतो बघूया मी सांगते तुम्हाला फोन करते हा पन्नास हजार खरंच देतो माझ्या नाही करीत तुम्हाला पाच हजार रुपये देतो त्यांना पन्नास द्या तुम्हाला पाच ठेवा एक लाख रुपये दे मला दाखवा तरी कसं लागते एक लाख रुपये असलं कसं फोन आला एक थांबा नजर चालू राहू दे